संवदध्वं संवो मनांसि जानताम्। संजानाना उपासते संजानाना उपासते।
नमस्कार. जागतिक योग दिन, या योग दिनाच्या निमित्तानं सांगलीमध्ये एक विश्वविक्रम झालेला आहे. वारकरी तालावरी योग करी आरोग्य पंढरी या शीर्षकाखाली भक्ती योग हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात या ठिकाणी साजरा झाला आणि या हा डोलारा ज्यांच्या नेतृत्वाखाली उभारला गेला त्या जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी या सर्व कार्यक्रमाचं आयोजन नियोजन केलं. त्यांच्या संकल्पनेतून हा इतका मोठा कार्यक्रम तयार झाला आणि संपन्न होतोय. जिल्ह्यातील साडेपाच लाखांपेक्षा जास्त नागरिक यामध्ये सहभागी झाले होते. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्या बरोबर मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे मॅडम आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. मॅडम, अभिनंदन.
नमस्ते, Thank you.
खूप मोठा कार्यक्रम, कार्यक्रमाचं आयोजन छान झालं, काय सांगाल या संदर्भात?
नाही, खूप आनंद होतोय आणि सर्व समस्त सांगली जिल्ह्यातील सर्वांचं खूप खूप अ, अभिनंदन पण आणि खूप आभार, कारण त्यांनी संकल्पना उचलून धरली आणि ह्या योगा कार्यक्रमामध्ये म्हणजे सांगीतिक योगा, वारकरी तालावरचा योगा होता आणि एकाच वेळेस सोळाशे केंद्रांवरून जवळपास साडेपाच लाख नागरिक आमच्याबरोबर सहभागी झाले आणि एकाच वेळेस संपूर्ण जिल्ह्यातून नागरिक सहभागी होणे एखाद्या कार्यक्रमासाठी आणि पंचेचाळीस मिनिट परफॉर्म करणे ही एक अद्भुत गोष्ट आहे, अनोखी गोष्ट आहे. कारण आपण आज बघतो एवढ्या धावपळीच्या योगात थोडं सुद्धा आपण स्थिर राहत नाही, परंतु संपूर्ण सांगली जिल्हा एकाच ठिकाणी असं एकत्र उभा राहिला आणि एक विश्वविक्रम करायचा आहे आणि आपल्याला हे करायचंय, आपल्या सांस्कृतिक अधिष्ठानासोबत करायचंय, ही जी त्यांच्यातली उर्मी होती ती खरोखरच दाद देण्याजोगी होती. म्हणजे विश्वविक्रम आम्ही तर नोंदवले, परंतु सांगली जिल्ह्याने जे एकी दाखवली त्याच्यासाठी खरंच त्यांचं खूप खूप कौतुक केलं पाहिजे. आणि यामध्ये आमच्यासोबत चितळे डेअरी भिलवडी आणि विश्व योग दर्शन मिरज केंद्र सांगली, केंद्र मिरज सांगली हे आमच्या सोबत होते, त्यामुळे त्यांनी खूप कष्ट केलेले आहेत. आणि सर्वात शेवटी म्हणजे आमची जिल्हा परिषदची टीम, माझे सर्व अधिकारी कर्मचारी, तालुक्याचे अधिकारी कर्मचारी, त्याचप्रमाणे इतर शासकीय कार्यालय जे आमच्यासोबत उभी राहिली आणि हे करण्यास आम्हाला मदत केली त्याबद्दल देखील मी त्यांचे खूप खूप आभार मानते.
आत्ताचा जो काळ आहे तो आषाढी वारीचा काळ आहे. आषाढी वारी आणि आज एकादशीच आहे आणि याचा चांगला योग या निमित्तानं तुम्ही केलेला आहे.
हो
आणि दुसरं म्हणजे विश्वविक्रमासह आणि दोन विक्रम या निमित्तानं
एक म्हणजे ज्यावेळेस एकवीस जून दोन हजार पंचवीस आंतरराष्ट्रीय योग दिन करायचंच आहे हे होतं आणि ते वारकरी तालावर करूयात ही कन्सेप्ट होती. आम्हाला नंतर माहित पडलं की आज योगिनी स्मार्त एकादशी आणि जागतिक संगीत दिन पण आहे, त्यामुळं वारकरी तालावर केलं, नवीन संगीत तयार केलं आपण त्यासाठी खास पंचेचाळीस मिनिटाचं. म्हणजे आजच्या दिवसाचे जे काही सगळ्या गोष्टी होत्या त्या लागून आल्या. दोन तीन दिवस दोन दिवसापूर्वी पालखी प्रस्थान झालेले आहे आणि हा पुढचा पंधरा दिवस पूर्णपणे वारीने पूर्ण महाराष्ट्र भरवलेला असणार आहे. आणि असा कुठेतरी अनोखा योग कदाचित आपल्या भाग्यात असेल, कदाचित ती वेळ आली असेल आणि आपल्याला आपण ते केलं असावं असं असेल काहीतरी. आणि विश्वविक्रम जे तीन झालेले आहेत त्याचे देखील आम्ही पॅरामीटर्स आधी त्याच्यासाठी देखील दोन तीन महिन्यापासून आधी आम्ही तयारी करत होतो, त्याचे पॅरामीटर्स आणि आम्ही कसं ते फुलफिल करू शकतो याच्यावरती, या टेक्निकल गोष्टींवरती देखील आम्ही भरपूर काम केलेलं आहे. त्यामुळे ते होणार हे आम्हाला माहित होतं.
टोटल किती नागरिक सहभागी झाले? आपण म्हणतो पाच.
जे पाच लाख चौतीस हजार आम्हाला याच्यावर दिसलेले आहेत, सहभागी नोंदणी आमच्याकडे झाले. त्याही व्यतिरिक्त युट्यूबवरती देखील जवळपास दोन हजारच्या आसपास व्ह्यूज आहेत, त्याच्यामुळं दोन हजार गुणिले त्यांच्या तिथे किती पार्टिसिपंट झाले त्यानुसार साधारणपणे साडेपाच लोक आम्हाला आज जॉईन होते असं म्हणता येईल.
ते खूपच सुंदर, खूपच भव्य दिव्य असा योग साधनेचा कार्यक्रम आज योग दिनाचं निमित्त साधून, औचित्य साधून झाला. मला वाटते साडेपाच लाख लोकांनी या साधनेमध्ये सहभाग घेतलेला आहे आणि एका वेळी साडेपाच लाख साधक योग योग साधक एका वेळी एकाच प्रकारे योग करतात. हा खूप मोठा विक्रम आहे आणि तो सांगली जिल्हा परिषदेच्या शिव त्यांच्या सगळे प्रशासन आणि इथले सगळ्या सेवाभावी संस्थान, खास करून त्यांच्या पाठीशी उभे असलेले चितळे ग्रुप, या सगळ्यांनी मिळून आजचा एवढा मोठा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. सातत्य राहिलं पाहिजे. सगळ्या गोष्टी सातत्य असल्याशिवाय त्याचा इफेक्ट आणि परिणाम येत नाही. तेव्हा योग दिनादिवशी ह्या योगाचं औचित्य आपण जेव्हा साधतो तेव्हा यातून एकच हे होतं की याचं अनुकरण करावं आणि हे याच्यामध्ये सातत्य असावं, यासाठी याचा प्रातिनिधिक योग दिवस आपण साजरा करतो आणि या दिवशी केलेल्या योगाचं अनुकरण आपण वर्षभर करावे ही त्याची भूमिका असते.
या निमित्तानं या भक्तियोग कार्यक्रमामध्ये साडेपाच लाखांपेक्षा जास्त नागरिक यामध्ये सहभागी झालेले आहेत आणि हा योगायोग खूप चांगला योगायोग आहे आणि या निमित्तानं संपूर्ण जिल्ह्याचे आभार या निमित्तानं तृप्ती धोडमिसे यांनी मानले. मोहन राजमाने, NavaRashtra न्यूज, सांगली.